कागलच्या श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उर्साला बावीस ऑक्टोबर पासून सुरुवात होतीये. यानिमित्त दर्ग्यात आज पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर काडणी बांधणी हा धार्मिक विधी पार पडला. शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि भाविकांच्या गर्दीत हा विधी झाला. कागलचा श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उरूस बावीस ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान साजरा होणार आहे. उत्सवाला शेकडो वर्षांची ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरा आहे. पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर दर्ग्यात काडणी बांधण्याचा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी दहा वाजता गाव चावडीतून सवाद्य मिरवणुकीनं काडणी गैबी दर्ग्यात आणण्यात आली. शौकत अली मुजावर यांनी धार्मिक विधी केला. या विधीनंतर पिराच्या समोर काडणी बांधण्यात आली. यावेळी हिंदूराव पाटील यांनी उरूस कार्यक्रम पत्रिकेचं वाचन केलं. काडणी बांधल्यानंतर पिराला नारळ न फोडण्याची परंपरा असून आजही ती जोपासण्यात येते. मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजता पिराला जलाभिषेक घालण्यात येणार आहे. दूधगंगेतून हे जल आणून रात्री बारा वाजता पिराला जलाभिषेक घालण्यात येतो. बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी गंधरात्र आहे. पारंपरिक पद्धतीनं पिराला गंधलेपन करण्यात येणार आहे. त्यानंतर उरसाला सुरुवात होणार आहे. यावेळी रणजित पाटील, रमेश माळी, अशोक जकाते, पी बी घाटगे, शिवाजी माळकर, सतीश पाटील, राजेंद्र साळुंखे, महेश घाटगे, इरफान मुजावर, संजय भुरले, सुभाष पवार, बंडोपंत वाळवेकर यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि मुजावर मंडळी उपस्थित होती.